तर या लव्हाळा पिकाला सगळे लोक औषध मारून वैतागले आहेत आणि आजकाल आजकाल एवढी समस्या झाली की प्रत्येक वावरामध्ये लव्हाळा हा दिसून येतो आणि मुख्य म्हणजे किती औषधं मारले तरी हा लव्हाळा जात नाही. या वा यासाठी शेतकरी लोक या लव्हाळा या तणनाशक लव्हाळा या तणाला वैतागलेले आहेत. तर आपण बघू यासाठी हे औषध मारल्यानंतर लव्हाळा जातो याची मी तुम्हाला दोन खात्री देतो. हे औषध तुम्ही वापरून बघा. या लव्हाळ्यासाठी हा लव्हाळा काय जात नाही, ह्याची मुळी खूप लांब खोला खोलपर्यंत मुळी असते. तर यासाठी आपल्याला औषध, आपलं एक औषध आहे ते तुम्हाला मी दाखवतो. यासाठी आपल्याला <clears throat> ही गायसिली, हे धानुका कंपनीचं गायसिली, हे एका पंपाला दोनशे एम एल किंवा शंभर एम एल घ्यायचं. त्याच्यानंतर ही स्वीप पॉवर म्हणून आहे, हे एका पंपाला दीडशे एम एल घ्यायचं. त्याच्यानंतर हे क्वाट क्यूट म्हणून आहे, हे घ्यायचं दीडशे एम एल. त्यानंतर ही मेऱ्या पुडी घ्यायची, एका पंपाला एक पुडी घ्यायची. त्यानंतर सगळ्यात शेवटवरून हे जाडं मीठ टाकायचं, वरून हे मीठ टाकायचं, एक एक मोजभर मीठ घ्यायचं, जास्त नाही टाकायचं. अशा प्रकारे हा लव्हाळा वावरातला जातो, नाही तर हा लव्हाळा वावरातला जाऊ शकत नाही. त्याकरता हा लव्हाळा जवळजवळ हे औषध मारल्यानंतर जवळजवळ दोन वर्षभर हा लव्हाळा येत नाही. अशा प्रकारे हे तुम्हाला औषध मारावं लागेल. आणि बघा तुम्ही आता याला आज आपण औषध मारणार आहोत, औषध मारल्यानंतर तुम्हाला दोन दिवसामध्ये काही हा लव्हाळा जातो का नाही. तर ह्या प्रकारे ही चार औषधं घ्यायची. मी परत एकदा सांगतो, गायसील दोनशे एम एल ते दीडशे एम एल, पिप सूप पिप पॉवर दीडशे एम एल, हे हे घ्यायचं कॉट म्हणून औषध हे घ्यायचं दीडशे एम एल, ही एक पुडी टाकायची, वरून एक आपल्याला मीठ टाकायचं. अशा पद्धतीने हे औषध तुम्ही मारायचं. तर ह्या वावरातला वावर अजिबात शिल्लक राहणार नाही, हे तुम्हाला मी सांगतो. मारल्यानंतर जवळजवळ एक महिनाभर या वावरामध्ये काही पीक येणार नाही. आणि तुम्हाला जर परत काही पीक घ्यायचं असेल तर तुम्हाला याला एक पलटी म्हणजे जमिनीला पलटी द्यावं लागेल, की नांगरावं लागेल किंवा काका पायी यावं लागेल, तरच तुम्हाला एक त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी पीक म्हणजे पीक चांगली. तर तुम्ही याच्यावर जर परत काका पाय नुसती पेरणी केली तर तुमचं पुढचं जे येणारे पीक आहे त्या पिकाला आहे होईल, ही सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. आणि लव्हाळा पूर्णपणे जळून गेलेला आहे, बघा तुम्हाला दिसेल या ठिकाणी. वाटाणा पण तसंच आहे, काही दोन दिवस झालेत फक्त औषध मारलेले, दोन दिवस झालेत फक्त औषध मारलेले, बघा काही राहिलेलं नाही, पूर्णपैकी जळून गेलेला आहे लव्हाळा. असं जर औषध मारलं तर लव्हाळा जवळजवळ दोन वर्ष तर येत नाही. तर ट्राय करून बघा या औषधाचं. हे वाटाण्याचं पीक त्या साईडला तसंच आहे आणि लव्हाळा पण असंच आहे साईडला, बघू शकता.